नमस्कार, मी विजयकुमार भवारी, राहणार पुणे. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेमध्ये मी खुल्या गटामध्ये सहभागी होत आहे. माझी जी कविता आहे ती आहे पाचोळी. पाचोळी म्हणजे 5 ओळींची कविता आणि या कवितेचं शीर्षक आहे निवडणुकीतील नोटा. निवडणुकीच्या रणधुमाळीत मनात तुम्हीच होता. निवडणुकीच्या रणधुमाळीत मनात तुम्हीच होता. पैशाचा बोलबाला रगड नोटा वाटल्या. पैशाचा बोलबाला रगड नोटा वाटल्या तुम्ही, म्हणूनच आम्ही बटन तेच दाबले नोटा. म्हणूनच आम्ही बटन तेच दाबले नोटा. सगळे काही माहीत आम्हाला, सगळे काही माहीत आम्हाला, तरीही मनात तुम्हीच होता. सगळे काही माहीत आम्हाला, तरीही मनात तुम्हीच होता. म्हणूनच तुम्ही नोटाशिवाय पर्याय ठेवला नाही आता. नोटाशिवाय पर्याय ठेवला नाही आता. धन्यवाद.